महाराष्ट्राचे विधीमंडळ देशाला दिशा देणारे माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर. कासार सिरसी येथे आमदार अभिमन्यू पवार, पाशा पटेल यांचा नागरी सत्कार संपन्न. महाराष्ट्राचे विधीमंडळ देशाला दिशा देणारे विधीमंडळ आहे आणि या विधीमंडळात जनतेचे प्रश्न मांडून सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याचं काम हे लोकप्रतिनिधीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे काम आहे. राज्याच्या विधीमंडळात बोलणे म्हणजे 12 कोटी लोकांना न्याय मिळवून देणे असून आमदार अभिमन्यू पवार यांनी आपल्या पहिल्या पंचवार्षिक काळात जनतेचे अनेक प्रश्न विधीमंडळात मांडून ते सोडवण्याचे काम केले असून याची परिणिती म्हणून त्यांना महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांच्या हस्ते महाराष्ट्र विधानसभेतील उत्कृष्ट भाषण पुरस्काराने सन्मानित केले असून ही बाब मतदारसंघातील जनतेसाठी अभिमानास्पद असल्याचं गौरवोद्गार माजी मंत्री बसवराज पाटील यांनी काढले आहेत. कासार शिरशी मंडळाच्या वतीने कासार शिरसी येथे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांची मुख्यमंत्री पर्यावरण आणि शाश्वत विकास टास्क फोर्सच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि आमदार अभिमन्यू पवार यांना विधानसभेतील उत्कृष्ट भाषण पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल या दोन्ही नेत्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात माजी मंत्री बसवराज पाटील बोलत होते. यावेळी मंचावर राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, आमदार अभिमन्यू पवार, कासार शिरसी मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर वाकडे, जिल्हा उपाध्यक्ष नितीन पाटील, मंडळाध्यक्षा कविता गोरे, शहराध्यक्ष मयूर गब्बुरे, जिल्हा सरचिटणीस कल्पना ढविले, सभापती चंद्रशेखर सोनवणे, प्रकाश आष्टे, संगायो समितीचे अध्यक्ष काकासाहेब मोरे, शेषराव मोहिते, बाजार समितीचे संचालक युवराज बिराजदार, गोविंद भोसले, प्रकाश काकडे, संजय कुलकर्णी, जिलानी बागवान, ज्योती शिंदे, ज्योती कलशेट्टी, ओम बिराजदार, बळवंत पाटील, धनराज होळकुंदे, गोरख होळकुंदे, सोनाली हाडुळे, कल्पना गायकवाड, वामन मुळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री पाटील पुढे म्हणाले की विकास कामे करणारे माणसे निवडून देणे महत्त्वाचे आहे. अनेकांना बरेच वर्ष विधिमंडळाचे कामकाज समजत नाही, मात्र अल्पावधीतच विधिमंडळाच्या माध्यमातून आमदार अभिमन्यू पवार यांनी जनतेचे विषय मार्गी लावले आहेत. त्यांना जनतेने पुन्हा काम करण्याची संधी द्यावी. आम्ही पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभे असून जनतेने 40 वर्ष खूप प्रेम केले असल्याचं यावेळी बोलताना त्यांनी सांगितलंय. या सत्कार सोहळ्याला कासार शिरशी भागातील शेतकरी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.